आरोली आसोली रस्त्यावर जे खिंचीचा ओव्हरफ्लो आहे तो दरवर्षी या इथून जात होता. आता आपल्याला कल्पना आहे की खिंची फीडर कॅनल झाल्यानंतर खिंचीचा ओव्हरफ्लो दरवर्षी होईल, त्यामुळे या गावाचा संपर्क तुटत होता. हा पूल एक छोटासा रपटा होता. मागच्या वेळेस खिंचीच्या ओव्हरफ्लो नंतर लोकांना खूप त्रास झाला, तर मी लगेच या कामाला मंजुरी प्राप्त करून दिली आणि पाच कोटी रुपये खर्च करून या पुलाचं बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. आणि या पुला उंच पूल केल्यामुळे बेरडेपार आणि आसोली आणि या सर्व आजूबाजूच्या गावातील लोकांना, विशेष करून आसोली, शिवनी, भंडारबोडी, सालेमेटा या भागाच्या लोकांना देखील एक मोठा दिलासा या माध्यमातून मिळाला आहे. ही अनेक वर्षापासूनची लोकांची मागणी होती. मी निवडणुकीच्या पूर्वी हे काम मंजूर केलं तर आज हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि हा एक अतिशय महत्वाचा पूल अनेक वर्षापासून राहून गेला होता, त्यामुळे आता बहुतांश सर्व पुलाची मागणी झालेली आहे पूर्ण. आणि या ठिकाणी दरवर्षी आता खिंचीचा जो ओव्हरफ्लो होईल त्यातून एक मोठा दिलासा लोकांना मिळणार आहे. सर्व नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे आणि उपस्थित राहून त्यांनी हे पूल झाल्यामुळे त्यांना जो होणारा त्रास आहे त्यातून त्यांना एक मोठा दिलासा मिळेल. आपण सर्व लोक मोठ्या संख्येने कार्यक्रमात उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.